Chatrapati sambhaji maharaj आणि गुढीपाडवा यामधील नेमकं सत्य काय ते आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. म्हणून या सणाला हिंदू नववर्ष असं देखील म्हणलं जातं. हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी सर्व नवीन आणि शुभकार्यही केली जातात. आपल्या दारात उभारलेली गुढी ही नवीन उमेदीची, चैतन्याची आणि विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. पण काही लोकांच्या मनात असा संशय आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गुढीपाडवा चालू केला गेला. तारीख 11 मार्च 1689 आणि तिथी फाल्गुन वद्य अमावस्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसांपैकी एक दिवस. स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्या क्रूरकर्मा औरंगजेबाने शक्य होईल तेवढे अमानवी अत्याचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारले. इतके अमानुष अत्याचार त्याने केले की शेवटी छिंदी छिंदी झालेला संभाजी महाराजांचा फक्त देह राहिला. पण इतके अत्याचार होऊन सुद्धा संभाजी महाराज धर्मपरिवर्तन करण्यास तयार झाले नाहीत. या उलट त्यांनी मृत्यूला आनंदाने कवटाळले. केवढी ती स्वधर्माविषयीची आत्मीयता. पण औरंगजेब हा मोठा चाणाक्ष माणूस होता. त्याला माहीत होतं की उद्या म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस आहे. हा हिंदूंचा सण आनंदाने साजरा होऊ नये म्हणून त्याने जाणून बुजून संभाजी महाराजांच्या हत्येसाठी आधीचा दिवस निवडला. पण तसं पाहता संभाजी महाराजांच्या मृत्यूचा आणि गुढीपाडव्या दिवशी उभारल्या जाणाऱ्या गुढीचा काहीही संबंध नाही. जर गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर चालू झालेला सण असता तर मग त्या आधी होऊन गेलेल्या संतांच्या संत साहित्यात त्याचे वर्णन असते का? पण तसे नाही. प्रभू रामचंद्रांपासून, ज्ञानेश्वर महाराजांपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांच्या साहित्यात गुढीचे उल्लेख आढळून येतात. शंभूराजांच्या दुर्दैवी व अमानुष हत्येचा आणि गुढीचा काही एक संबंध नाही. यासाठी आपण त्यांच्या आधी होऊन गेलेल्या संतांचे काही संदर्भ पाहू. 14व्या शतकातील चोखा महाराजांचा अभंग खालीलप्रमाणे: टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. तसेच संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा गुढीचा उल्लेख केलेला आहे. अवधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभावी. आणि हा संत तुकाराम महाराजांचा अभंग.
पुढे पाठविले गोविंदा गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. या संतांच्या अभंगाबरोबरच शिवकालीन संदर्भातही गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक वेळा आलेला आहे. खरे पाहता प्रभू श्रीराम वनवास संपवून अयोध्यात परतले तेव्हापासून गुढ्या उभारणे, तोरणे बांधणे अशी आपली परंपरा आहे आणि ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टी निर्माण केली असेही मानले जाते. पण काही लोक असे म्हणतात, शुभ समजला जाणारा कलश गुढीपाडव्याच्या दिवशी उलटा का बरं लावला जातो? याचे कारण असे आहे, कलशाचे तोंड जमिनीकडे असल्याने तांब्याच्या कलशाच्या पोकळीतून तांब्यात असलेली कडुलिंबाची पाने आणि रेशमी वस्त्र हे सात्विक लहरींनी भारी बनते. भूमीच्या आकर्षण शक्तीमुळे हा रूपांतरित सगुण ऊर्जा प्रवाह जमिनीच्या दिशेने संक्रमित होण्यास मदत करतो. तेच जर तांब्याची दिशा सुलट ठेवली तर संपूर्णतः ऊर्ध्व दिशेने लहरी बाहेर निघतात आणि जमिनीलगतच्या काही स्तराचे शुद्धीकरण न झाल्यामुळे वायुमंडलातील फक्त ठराविक अशा ऊर्ध्व पट्ट्यांचे शुद्धीकरण होते. या उलट तांब्याच्या कलशाच्या तोंडाची दिशा भूमीकडे ठेवल्याने त्यातून निघणाऱ्या लहरींचा फायदा जमिनीलगतच्या आणि मध्यम पट्ट्यातील वायुमंडलाला याबरोबरच ऊर्ध्वमंडलाला मिळण्यास सहाय्य होते. त्यामुळे कलश हा उलटा लावला जातो. आशा करते की ही तुम्हा सर्वांना या व्हिडिओमधून काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असावी. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.